आज आपण एक किलो भाजक्या पोह्यांचा छान चटकदार असा चिवडा बनवणार आहोत. तर हा भाजक्या पोह्यांचा चिवडा अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. या ठिकाणी एक किलो भाजके पोहे स्वच्छ निवडून गाळून घेतलेले आहे, म्हणजे त्याच्यातली जी बारीक पावडर असते ती निघून जाते आणि काळे भाजके पोहे असतील, थोडेफार घाण असेल तर ती सगळी निघून पोहे स्वच्छ होऊन जातात. तर या ठिकाणी भाजके पोहे छान कुरकुरीत आहे म्हणून यांना भाजायचीही गरज पडली नाही. तर थोडेफार नरम असतील तर तुम्ही उन्हामध्ये किंवा थोडेसे भाजून घेऊ शकता. तर या ठिकाणी भाजके पोहे आहेत हे एक किलो. आता याच्यासाठी आपल्याला छान असा एक मसाला तयार करायचा आहे आणि फोडणी करायची आहे. एकदम झटपट पद्धतीने आपण आज भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. तर या ठिकाणी आवडीप्रमाणे शेंगदाणे, आवडीप्रमाणे खोबऱ्याचे काप, आवडीप्रमाणे किशमिश आणि आवडीप्रमाणे काजू घ्यायचे आहेत. नंतर तीन गड्ड्या तीन पाकळ्या लसूणच्या, म्हणजे तीन गड्ड्या लसूण पाकळ्यांना अर्धवट ठेचून घेतलेला आहे. आवडीप्रमाणे डाळ्या घ्यायच्या आहेत. आता हे तुम्ही आवडीप्रमाणे घ्यायचं. मसाल्याचं साहित्य जे आहे ते किती घ्यायचं ते सांगते. तर धणे सहा चमचे घेतलेले आहेत, बडीशोप सहा चमचे घेतलेली आहे आणि जिरं सहा चमचे घेतलेलं आहे आणि दहा ते बारा चमचे पिठी साखर लागणार आहे एक किलोच्या प्रमाणासाठी. कढीपत्ता तुम्हाला आवडेल तितका तुम्ही घालू शकता. नंतर हळद आणि लाल मिरची पावडरचं प्रमाण मी पुढे सांगेलच. नंतर मीठ लागणार आहे आणि हिंग. तर या ठिकाणी एक किलो भाजक्या पोह्यांसाठी आपण जो मसाला तयार करणार आहोत त्या मसाल्यामध्ये आपण जिरं, धणे आणि बडीशोप याचा वापर करणार आहोत. तर ते आपण जे पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्याने सहा चमचे जिरं, सहा चमचे धणे, सहा चमचे बडीशोप. आता हे सगळं आपल्याला छान बारीक दळून घ्यायचं आहे मिक्सरला. घरच्या घरी मसाला तयार करून अगदी मस्त पद्धतीचा चिवडा आपण बनवणार आहोत. तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने बनवून खाणार, इतका छान तयार होतो. तर या ठिकाणी मी बारीक पावडर तयार करून घेतली आहे. थोडीशी जाडसर राहते, पूर्ण बारीक होत नाही, परंतु चिवड्यात खाताना ती खूप छान लागते. तर हे योग्य प्रमाण आहे, सहा सहा चमचे धणे, सहा चमचे जिरं आणि सहा चमचे बडीशोप एक किलो भाजक्या पोह्यांच्या चिवड्यासाठी. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की मग लगेच शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे तळताना थोडे कमी गॅसवर, कमी ते मीडियम गॅसवर तळायचे, म्हणजे ते छान आतपर्यंत खरपूस असे तळले जातात. आता हे शेंगदाणे आपण तळून घेऊ. एक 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 करून असं सगळं साहित्य आपल्याला चिवड्याचं तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान खरपूस असे तळले गेलेले आहेत, काढून घेऊया. आता खोबऱ्याचे काप टाकायचे आहेत. खोबरंसुद्धा तळताना गॅस एकदम कमी करायचा आणि कमी गॅसवर हे खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे. ते पण अगदी थोडासा गुलाबी रंग झाला, सोनेरी रंग आला की लगेच खोबरं जे आहे ते काढून घ्यायचं, कारण की त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्याच्यामुळे ते नंतर जास्त काळं पडतं आणि मग ते चांगलं दिसत नाही, चवीला पण चांगलं लागत नाही. तर असं थोडंसं पिवळसर झालं की लगेच काढून घ्यायचं. आता काजू तळून घेणार आहोत.
काजू, शेंगदाणे, खोबरं हे आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे चिवड्यामध्ये, तुम्ही किती पण घालू शकता. तर या ठिकाणी काजू पण तळून घेतलेले आहेत, खूप तळायचे नाही, थोडेसे तेलात टाकले की अगदी अर्धा सेकंद परतवून लगेच काढून घ्यायचे. आता किशमिश टाकलेली आहे, किशमिशसुद्धा सगळी वर फुलून आली की लगेच काढून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीची छान अशी फुलून येते किशमिश आणि फुलली की लगेच काढून घ्यायची. पुन्हा ती पूर्वर पूर्ववत आकारामध्ये येते नंतर थंड झाल्यावर. आता घेतल्या आहेत डाळ्या. डाळ्यासुद्धा अगदी अर्धा सेकंदच फक्त तेलात टाकल्या, सगळ्या वर आल्या की लगेच काढून घ्यायच्या. जास्त जर तेलामध्ये ठेवल्या तर त्या खूप कडक होतात आणि चिवड्यामध्ये खाताना मग त्या दाताखाली खूप कडक लागतात, म्हणून त्या लगेच वरती आल्या की काढून घ्यायच्या. आता तळायचा आहे सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता. मस्त छान कुरकुरीत असा हा कढीपत्ता पण तळून घ्यायचा आहे. हा कढीपत्ता पण तुम्हाला हवा तेवढा तुम्ही घालू शकता. तर या ठिकाणी कढीपत्ता तळून काढून घेतलेला आहे आणि सगळे वस्तू वस्तू ज्या आहेत त्या तळल्या गेल्या. आता उरलेल्या तेलामध्ये आपण घातलेला आहे लसूण अर्धवट ठेचून घेतलेला, मस्त तळून घ्यायचा. चांगला तळून झाला की मग एक चमचा हिंग घालायचा आहे, लहान एक चमचा. आणि मग नंतर आपण जी धणा जिराची पावडर तयार करून घेतली ती घातलेली आहे. आता तुम्ही तेलाचं प्रमाण जर विचाराल तर हे तीनशे ग्रॅम तेल होतं, तळण्यामध्ये थोडं कमी झालं आणि बाकीचं जे आहे तीनशे ते अडीचशे ग्रॅम तेल घ्यायचं आहे, म्हणजेच पावशेर तेल. हे पावशेर तेल एक किलो चिवड्यासाठी खूप होतं. आता धणे जिरे पावडर, बडीशेपची पावडर टाकून घेतली. आता ती तेलामध्ये मिनिटभर किंवा अर्धा मिनिटभरच तळून घ्यायची आहे. नंतर गॅस बंद करायचा आणि मग नंतर दोन चमचे हळद आणि आवडीप्रमाणे तुम्हाला किती तिखट चिवडा पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही लाल मिरची पावडर घालायची आहे. मी या ठिकाणी पाच ते सहा लाल मिरची पावडर घातलेली आहे, खूप तिखट नाही आहे. दोन चमचे हळद, लहान दोन चमचे हळद आणि पाच ते सहा चमचे लाल मिरची पावडर घातली आणि मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, जितकं लागेल तितकं मीठ घालायचं आहे. नंतर मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. हळद, लाल मिरची पावडर टाकण्या अगोदर गॅस बंद करायचा आणि मगच ते तेलामध्ये टाकायचं, म्हणजे ते जळत नाही आणि मग चिवड्यामध्ये खाताना जळलेला वास येत नाही आणि चिवडा चवीला छान लागतो. म्हणून गॅस बंद करून मग लाल मिरची पावडर आणि ते घालायचं. फोडणी आपली तयार झालेली आहे. सगळे भाजके मुरमुरे मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे, मोठ्या कढईमध्ये, म्हणजे छान असं आपल्याला मिक्स करता येईल. आता तयार करून घेतलेला जो मसाला आहे, फोडणी आहे, ती आपण भाजक्या मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेतलेली आहे. आता गरम आहे म्हणून चमच्याच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घेणार आहोत सुरुवातीला, नंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी छान मसाला लागतो. बाकीचं जे तळलेलं साहित्य आहे ते लगेच घालायचं नाही, अगोदर फोडणी घालायची. ती फोडणी छान मुरमुऱ्यांना लावून घ्यायची, भाजक्या पोह्यांना लावून घ्यायची आणि मग सगळ्यात शेवटी आपल्याला तळून घेतलेल्या जे वस्तू आहेत, आपण डाळ्या आहेत, खोबरं, शेंगदाणे ते घालायचं आहे. तर आता बघा छान सगळीकडे मस्त असं मसाला लागलेला आहे, व्यवस्थित हाताच्या साहाय्याने लावून घेतला. आता घालायची आहे पिठी साखर. आता तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कसं कशी लागते पिठी साखर थोडी थोडी घालून तुम्ही टेस्ट करून बघू शकता. तर मी दहा ते बारा चमचे घातलेली आहे. तिखट गोड छान आणि किशमिशचा थोडासा आंबट गोड फ्लेवर खूप छान लागतो चिवड्यामध्ये. सगळ्या तळून घेतलेल्या वस्तू ज्या आहेत त्याही घातलेल्या आहेत, त्या पण आता आपण चिवड्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये कढीपत्ता मी बाजूला काढून ठेवला आहे. कढीपत्ता सगळ्यात शेवटी आपल्याला चिवड्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे तो छान अखंड असा राहतो शेवटपर्यंत, चुरा होत नाही. तर आता सगळ्या ज्या वस्तू होत्या आपल्या तळून घेतलेल्या त्या घातल्या, मिक्स केल्यानंतर आता सगळ्यात शेवटी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ताही चिवड्यामध्ये मिक्स करून घेऊ. असा हा छान एक किलो भाजक्या पोह्यांचा परफेक्ट असा चिवडा, लज्जतदार आणि अगदी चटकदार मस्त असा चिवडा तयार झालेला आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तर चिवडा या ठिकाणी जसा जसा त्याला एक दोन तास होतात, तीन तास होतात, तसा तसा चिवड्याला मस्त असा रंग येतो. छान बघा किती छान सुरेख असा रंग आलेला आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.